जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण GMC भरती पुणेसाठी महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत मराठी ग्रामरवरचे. हे प्रश्न आरोग्यसेवक भरती ग्रुप डीला विचारलेले प्रश्न आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा, पहिला प्रश्न, पुढील शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. शोकाचे वर्णन करणारी कविता. शोकाचे वर्णन करणारी कविता त्याला आपण काय म्हणू शकतो? तर ऑप्शन बघा, शोकांतिका, ऑप्शन बी विलापिका, त्याच्यानंतर ऑप्शन सी हृदयद्रावक आणि ऑप्शन डी विडंबन. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी विलापिका. शोकाचे वर्णन करणारी कविता म्हणजेच विलापिका. त्यानंतरचा प्रश्न बघा, सुरेशने गाणे गायले असेल या वाक्याचा काळ ओळखा. काळ ओळखायचा आपल्याला. सुरेशने गाणे गायले असेल तर कोणता काळ आहे? तर तो आहे पूर्ण भविष्यकाळ, ऑप्शन नंबर सी. सुरेशने गाणे गायले असेल कोणता आहे? पूर्ण भविष्यकाळ आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी समानार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखा. बरोबर जोडी ओळखायची आपल्याला समानार्थी शब्दाची. यामध्ये बघा, ऱ्हस्व दीर्घ, हर्ष, हर्ष म्हणजे एक प्रकारचा आनंद, खेद म्हणजेच दुःख. नंतर बघा होडी नौका, स्वर्ग नरक. आता या ऑप्शन्समध्ये बघा, चार पर्यायामध्ये आपल्याला ऱ्हस्व दीर्घ हा विरुद्धार्थी, ठीक आहे, विरुद्धार्थी पर्याय आहे. हर्षखेद हा सुद्धा विरुद्धार्थी आहे. होडी नौका हा समानार्थी पर्याय आहे आणि स्वर्ग नरक हा सुद्धा विरुद्धार्थी पर्याय आहे. म्हणजे आपलं बरोबर उत्तर कोणतं होईल? ऑप्शन नंबर सी होडी नौका. त्यानंतरचा प्रश्न बघा, पुढील मन पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. पी हळद नि हो रिकामी जागा. तर ऑप्शनमध्ये काय येणार? पी हळद आणि हो रिकामी जागा. रिकामी जागेमध्ये येणार गोरी, ऑप्शन नंबर ए. तर हे प्रश्न आरोग्यसेवक भरतीला विचारलेले प्रश्न आहेत. त्यानंतरचा प्रश्न, क्षीर या शब्दाचा समानार्थी शब्द. क्षीर म्हणजेच काय? पाणी. त्याला आपण काय म्हणतो? समानार्थी शब्द क्षीरचा काय असते? पाणी किंवा दूध. बघा ऑप्शनमध्ये जर दूध असेल तर ते सुद्धा बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, लंकाधिपती या शब्दाचा खालीलपैकी योग्य संधी विग्रह ओळखा. संधी विग्रह ओळखायचा आपल्याला. लंकाधिपती म्हणजेच काय होईल? लंका अधिक अधिपती.
म्हणजे लंकाधिपती. ठीक आहे, बघा ऑप्शन नंबर सीमध्ये आहे लंका प्लस अधिपती म्हणजेच लंकाधिपती. त्यानंतरचा प्रश्न, त्यानंतर आहे संयुक्त वाक्यात एकापेक्षा अधिक मुख्य वाक्ये रिकामी जागाने जोडलेली असतात. तर संयुक्त वाक्यामध्ये कशाने मुख्य वाक्य जोडलेली असतात? ती असतात प्रधान व बोधक उभयान्वयी अव्यय, ऑप्शन नंबर डी. नंतरचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी व्याकरणाच्या दृष्टीने शुद्ध शब्द लेखन असलेला शब्द ओळखा. आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे पर्यायामधून. ऑप्शन ए आहे कृत्रिम, नंतर ऑप्शन बी कृत्रिम, ऑप्शन सी कृत्रिम आणि डी कृत्रिम. तर यामध्ये कोणता शब्द बरोबर आहे व्याकरणदृष्ट्या? तर ऑप्शन नंबर बी कृत्रिम, कृत्रिम. ओके, नंतरचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे खालील शब्दाचा समासाचे प्रकार आपल्याला ओळखायचे आहे. त्यामध्ये आहे भाजीपाला. बघा या ठिकाणी भाजीपाला, हे भाजी आणि पाला दोन्ही, यामध्ये दोन्ही पद महत्त्वाचे असतात. तो कोणता समास असतो? तर समाहार द्वंद्व, याच्यामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची असतात. कांदा पोहे, आई बाबा, तसंच भाजीपाला. ठीक आहे, तर हे ज्यामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची असतात त्याला समाहार द्वंद्व समास म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न बघा, नंतरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, नाकीनऊ येणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी कोणता अर्थ योग्य आहे? नाकीनऊ येणे म्हणजेच काय? तर वैतागणे व हैराण होणे हा याचा बरोबर अर्थ आहे, ऑप्शन नंबर बी. त्यानंतरचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आहे पोलीस चोराला पकडतात हे वाक्य नवीन कर्मणी प्रयोगात रूपांतरित करताना कोणता पर्याय योग्य आहे? पोलीस चोराला पकडतात. बघा ऑप्शन, पोलिसांना चोर पकडवते हे शक्य कर्मणी प्रयोग आहे, शक्य कर्मणी प्रयोग आहे. नंतर पोलिसांनी चोर पकडला, पोलिसांचा चोर पकडून झाला, पोलिसांकडून चोर पकडला गेला. तर कोणतं बरोबर आहे नवीन कर्मणी प्रयोगामध्ये? तर बघा ऑप्शन नंबर डी या ठिकाणी बरोबर आहे, पोलिसांकडून चोर पकडला गेला. त्यानंतरचा प्रश्न, नंतर बघा, खालीलपैकी अपूर्ण वर्तमान काळातील वाक्य कोणते? अपूर्ण वर्तमान काळ. बघा, सुरेश पत्र लिहित आहे, पत्र लिहून झाले का नाही, लिहित आहे, अपूर्ण काळ आहे तो. नंतर सुषमा अभ्यास करीत आहे. त्यानंतरचा ऑप्शन आहे आम्ही जेवण करीत आहोत आणि ड वरीलपैकी सर्व. म्हणजे आपलं उत्तर काय येणार? वरीलपैकी सर्व हे अपूर्ण वर्तमान काळातील उदाहरण आहेत. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, सचिन अद्याप मैदानावर रिकामी जागा हे वाक्य पूर्ण भूतकाळी, आपल्याला पूर्ण भूतकाळामध्ये वाक्य तयार करायचं आहे ऑप्शनमधून. सचिन अद्याप मैदानावर काय येणार? पोचला नाही, पोचला नसेल, पोचत नव्हता, पोचला नव्हता. तर भूतकाळामध्ये वाक्य बनवायचं आहे आणि ते आहे पूर्ण भूतकाळ, अपूर्ण नाही, सॉरी, पूर्ण भूतकाळामध्ये हे वाक्य बनवायचे आहे पूर्ण भूतकाळामध्ये. तर सचिन अद्याप मैदानावर पोहोचला नव्हता हे आपलं उत्तर येईल, ऑप्शन नंबर डी. त्यानंतरचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो बघा, शुद्ध या शब्दाचा समानार्थी शब्द. शुद्ध म्हणजे काय? अज्ञानी, मूर्ख, सुजान आणि सामान्य. काय येणार ऑप्शनमधून? तर ऑप्शन नंबर सी, शुद्ध म्हणजेच काय? सुजान येणार, ऑप्शन नंबर सी. त्यानंतरचा प्रश्न बघा, निखिलने आंबा खाल्ला या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग असे प्रयोगाचे तीन प्रकार असतात. आता बघा, कर्तरी प्रयोग म्हणजे काय? तर कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय नसते आणि कर्माला प्रत्यय असते. कर्म म्हणजेच काय? तर जर आपल्याला कर्म ओळखायची असेल तर कर्त्याला कायने प्रश्न विचारला तर आपल्याला कर्म मिळते. तर वाक्यामध्ये ज्या वाक्यामध्ये कर्माला प्रत्यय असेल परंतु कर्त्याला नसेल त्याला आपण कर्तरी प्रयोग म्हणतो. आणि कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला प्रत्यय नसते तर कर्त्याला प्रत्यय लागलेले असते, त्याला आपण कर्मणी प्रयोग. आणि भावे प्रयोग म्हणजे काय? तर कर्ता आणि कर्म दोघालाही प्रत्यय लागलेले असते, त्याला आपण भावे प्रयोग म्हणतो, सिंपल भाषेमध्ये. ठीक आहे. तर निखिलने आंबा खाल्ला या वाक्यामध्ये कर्ता कोणता आहे? तर निखिल हा कर्ता आहे आणि कर्म आहे आंबा आणि क्रियापद आहे खाल्ला. तर निखिलने आंबा खाल्ला, तर निखिलला ने हे प्रत्यय लागले आहे, म्हणून हे कोणतं प्रयोग असेल? तर हे असेल कर्मणी प्रयोग. कारण कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय लागते, कर्माला नाही लागत. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, कर्मणी प्रयोग. त्यानंतरचा प्रश्न बघा, स्मरण या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. स्मरण म्हणजे काय? आठवण. तर स्मरण या शब्दाचा समानार्थी शब्द सै, सकल, स्तुती, सहार. तर काय येणार? ऑप्शन नंबर ए, सै. नंतरचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, बघा, आमचा राजेश म्हणजे महा हलक्या कानाचा माणूस. या वाक्यातील हलक्या कानाचा माणूस या वाक्यप्रचाराचा खालील पर्यायातून अचूक आणि नेमका अर्थ ओळखा. बरोबर अर्थ ओळखायचा आहे. हलक्या कानाचा माणूस म्हणजे काय? लहान आकाराचा कान असलेला माणूस नाही. नंतर अत्यंत विश्वासू अशी व्यक्ती, हे सुद्धा नाही येणार. नंतर बघा, महाकपटी व्यक्ती, हे सुद्धा नाही येणार. तर आपलं उत्तर काय येणार? ऑप्शन नंबर डी, वस्तुस्थिती व खरे खोटे न जाणून घेता पटकन विश्वास ठेवणारा माणूस, त्याला आपण हलक्या कानाचा माणूस म्हणतो. ऑप्शन नंबर डी. त्यानंतरचा प्रश्न बघा, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी या म्हणीचा अर्थ काय? तर ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी म्हणजेच काय? तर एका गावातले लोक परस्परांना चांगले ओळखतात. हे आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, चांगले ओळखून असतात. नंतरचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो बघा, गड आला पण सिंह गेला या वाक्याचा प्रकार ओळखा. प्रकार ओळखायचा आपल्याला केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, उद्गारार्थी वाक्य. आता बघा, हे कोणतं वाक्य आहे? गड आला पण सिंह गेला, तर हे संयुक्त वाक्य. का बरं संयुक्त वाक्य आहे? कारण दोन वाक्य पूर्ण करण्यासाठी उभयान्वयी अव्यय वापरलेला आहे. गड आला हे एक वाक्य आहे आणि सिंह गेला, गड आला हे एक वाक्य आणि सिंह गेला हे दुसरं वाक्य. तर याला पण याने जोडलेलं आहे, या उभयान्वयी अव्ययाने जोडलेलं आहे, म्हणून हे संयुक्त वाक्य आहे. पण, म्हणून, परंतु, काय किंवा असे जे शब्द येत असेल तर ते संयुक्त वाक्यामध्ये जातात. नंतरचा बघा, सज्जन या शब्दातील संधी प्रकार ओळखा. सज्जन काय? व्यंजन संधी आहे. सज्जन म्हणजेच काय? व्यंजन संधी. सत प्लस जन, सत प्लस जन म्हणजे सज्जन, व्यंजन संधी आहे. याच्यामध्ये सगळे काय व्यंजन आहेत. नंतरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो बघा, हा बघा प्रश्न, तो मोठ्याने गातो या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. क्रियाविशेषण आपल्याला ओळखायचं आहे. क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण क्रियाविशेषण म्हणतो. क्रिया कशी झाली? तर बघा, तो मोठ्याने गातो, तो कसा गातो? मोठ्याने गातो. तर मोठ्याने हे आपलं काय असेल? क्रियाविशेषण. ठीक आहे. आणि त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी विशेष नाम कोणते नाही ते ओळखायचं. विशेष नाम म्हणजे काय? तर एखाद्या वस्तूचे, व्यक्तीचे किंवा स्थानाचे विशेष नाम, त्याला आपण विशेष नाम. जसं राम हे काय विशेष नाम आहे, सीता हे काय विशेष नाम, लक्ष्मण हे काय विशेष नाम आहे, विवेक विशेष नाम.
गोदावरी नदी हे काय विशेष नाम आहे. हिमालय पर्वत विशेष नाम. जर एखाद्या वस्तूचे, व्यक्तीचे किंवा स्थळाचे जे नाव आहे ते नाव त्याला विशेष नाम म्हणतात. या ठिकाणी बघा नदी, नदी ऑप्शनमध्ये आहे नदी, कुसुम, लता आणि रजनी. या ठिकाणी कुसुम, लता आणि रजनी हे तुम्हाला काय दिसते विद्यार्थी मित्रांनो, हे एखाद्या व्यक्तीचे नाव दिसत आहे, हे विशेष नाम आहे. परंतु नदी हे काय, हे आहे सामान्य ज्ञान, सामान्य नाम, सामान्य नाम नदी. म्हणून आपलं उत्तर काय असेल, नदी. हे विशेष नाम नाही, तर ते कोणतं नाम आहे, सामान्य नाम आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, मंगेश अभ्यास करीत नाही म्हणून शेवटी नापास होतो या वाक्यातील म्हणून हा शब्द खालीलपैकी कोणते अवयव आहे? तर ते आहे उभयान्वयी अव्यय. ठीक आहे. नंतरचा प्रश्न, विदुषी हे खालीलपैकी कोणत्या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आहे? विदुषी म्हणजेच काय, विद्वान, ऑप्शन नंबर ड. नंतरचा प्रश्न आहे, लष्कराच्या भाकऱ्या भाजणे या म्हणीचा अर्थ काय? तर बघा या ठिकाणी आर्थिक लाभ नसणारे काम करणे म्हणजेच लष्कराच्या भाकऱ्या भाजणे. ओके. त्यानंतर आहे पूजा या शब्दाचा अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पूजा, पूजाचा अनेक वचनी शब्द काय होणार, पूजाच होणार. ठीक आहे, ऑप्शन नंबर क. नंतर आहे थंड फराळ करणे म्हणजेच काय, उपाशी राहणे, एक प्रकारचं त्याचं हे होते. आणि म्हशीचा खालीलपैकी ध्वनिदर्शक शब्द, म्हस काय करते, हंबरते, किंचाळणे, चित्कारणे की रेंकणे? तर म्हस रेंकते, ऑप्शन नंबर ए. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपण आरोग्यसेवक भरतीला विचारलेले प्रश्न बघितले. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भूगोल आणि इतिहासावरचे प्रश्न बघू. ओके.